रेती माफिया महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठल्याचा धक्कादायक प्रकार बुलढाण्याच्या रायपूर येथे उघडकीस आला आहे. तलाठी उषा संतोष देशमुख ह्या रायपूर येथील तलाठी कार्यालयासमोर असताना गावातीलच ज्ञानेश्वर माणिकराव मुरडकर हा व्यक्ती नंबर प्लेट काढलेल्या ट्रॅक्टरमधून अवैधपणे रेतीची वाहतूक करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तलाठी उषा देशमुख यांनी ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र कारवाई टाळण्यासाठी महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न करत त्या ठिकाणाहून ज्ञानेश्वर मुरडकर यांनी पलायन केले. या प्रकरणी तलाठी उषा देशमुख यांनी रायपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून ज्ञानेश्वर मुरडकर याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणणे, कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्याला जाणीवपूर्वक जीवघेणा धोका निर्माण करणे, तसेच परवानगीशिवाय रेतीची अवैध वाहतूक करणे, महसूल बुडवणे अशा स्वरूपाचे गुन्हे नोंदविण्यात आलेले आहेत.